आपल्याच मातीतली गोष्ट साकारताना, त्यात एक छान भूमिका साकारताना काय भावना आहेत मनावर?
खूप भारी भावना आहे. एकतर स्टार प्रवाह आणि सतीश यांचे आभार, कारण मी पहिलाच शो आहे माझा तो स्टार प्रवाह. मी गेली चार पाच वर्ष पाहतोय सतीश आणि सगळी टीम आपलं स्टार प्रवाह त्यांच्या चॅनलसाठी आणि त्यांच्या मालिकांसाठी, शोसाठी ज्या पद्धतीने ते काळजी घेतात, जे काम करतात, जी मेहनत घेतात ती आउटस्टँडिंग आहे. आणि तुम्ही गेल्या अनेक वर्षांमध्ये असा ट्रेंड बघितला नसेल की सलग चार वर्ष पाच वर्ष एक चॅनल इथे असतो आणि बाकी चॅनल्स खाली असतात. सो हे नुसतं करिश्मा नसतो, याच्यात काही नुसतं दैव नसतं, याच्यात नुसतं काही काय म्हणतो लक फॅक्टर नसतो, तर याच्यामध्ये मला वाटतं मेहनत आणि सातत्य असतं. सो स्टार प्रवाहाने हे वेळोवेळी सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने ही जी माझी मालिका आहे येणारी कोण होतीस तू काय झालीस तू, ही सुद्धा माझ्या मते माइलस्टोन ठरणार आहे सगळ्याच अर्थाने, कारण ही खूप ओरिजिनल कॉन्टेंट घेऊन आलेली मालिका आहे असं वाटतं मला. याच्यामध्ये मी कोकणातला एक बाप आहे आणि माझी एक मुलगी आहे जिला आई नाही, अर्थात मला बायको नाही, त्याच्यामुळे त्यामुळे मला या मुलीला एकटीला वाढवावं लागलेलं आहे. आणि मग या मुलीचं पुढे काय होतं आणि माझं काय होतं आता तुम्हाला ते कळेल मालिकेमध्ये. आणि खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे. भलेही आपण मालिका मालिका म्हणतो पण त्यातही मला वाटतं एक छान गोष्ट जी तुमच्या आमच्या आयुष्यातलीच आहे आणि अचानक आयुष्याला कशी वळणं मिळतात आणि आयुष्य बदलून जातात लोकांची एखाद्या घटने, तर मला वाटतं ते सांगणारी ही मालिका आहे. आणि प्रवाह आपण जसं म्हणतो तसंच ही मालिका ही प्रवाही असणार आहे, ते तुम्हाला फार आवडेल आणि नक्की पहा. नक्की नक्की.